आज आपण पहिली लस करतोय. जवळपास पक्षी अंड्यातून बाहेर निघाल्यापासून सहा ते सात दिवसात ही पहिली लस केली जाते. आणि देताना पहिले उजव्या डोळ्यात द्यायची, एक थेंब टाकायचा आणि परत अशा पद्धतीने सोडायची. मित्रांनो, आज आपण पहिली लस करतोय. जवळपास पक्षी अंड्यातून बाहेर निघाल्यापासून सहा ते सात दिवसात ही पहिली लस केली जाते. तर पहिली लस करताना घ्यायची काळजी अशी की लस घेताना जी आपली वॅक्सिनेशनची डबी असते त्याच्यात अशी गोळी पाहिजे, कारण गोळी असल्यामुळे ती समजते की व ती ओरिजिनल आहे आणि जर तिची जर पावडर झाली तर ती समजायची की डुप्लिकेट आहे. तर आपण बघूया लस कशी कालवायची. तर हे असं पहिले झाकण काढून घ्यायचं आणि पाऊच पाऊच असा थंडा पाऊच ठेवायचा बर्फाचा, त्याच्यामुळे ना वॅक्सिनेशन खराब होत नाही. आणि जर वॅक्सिनेशन करताना वॅक्सिनेशन संध्याकाळीच करायची, कारण संध्याकाळी जो पक्षी राहतो तो डिप्रेशनमध्ये जात नाही आणि डिप्रेशनमध्ये जात नाही त्याच्यामुळे पक्ष्यांना बोदरेशनही पडत नाही. तर बघूया आपण लस कशी कालवायची. असा पंप भरायचा, या डबीत असं कालवायचं आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झाल्यानंतर परत आपण पंपामध्ये हे औषध भरायचं आहे. पहिले वॅक्सिनेशन म्हणजे लासोटा. लासोटा ही सात दिवसाच्या आत केली जाते आणि परत हे आपले लिक्विड आहे, लिक्विडमध्ये कालवून घ्यायची, ती पण चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची. वापर मिळतं आपल्या मेडिकलवर, आपण जिथून वॅक्सिनेशन घेतो तिथूनच मिळतं. तर ते एकदा घेतलं वारंवार यूजही करता येतो. पहिल्या वेळेस जे घेतले ते असे धुवून घ्यायचे चांगल्या प्रकारे, थोडी वाळत टाकायची त्यांना.
आणि चांगल्या प्रकारे सुकले की या बॉटलचं जे औषध असतं, लिक्विड असतं, आपली जी वॅक्सिनेशन म्हणतो ती याच्यामध्ये अशी टाकायची. तर आपण बघू शकता वॅक्सिनेशन कशा पद्धतीने केले जाते. तर असं कप कंपार्टमेंट केलेलं आहे आपण आणि कंपार्टमेंटच्या इकडे जे वॅक्सिनेशनचे बाकी आहेत ते टाकणार आहेत आणि इकडून उचलून वॅक्सिनेशन करून परत इकडे असे वॅक्सिनेशन झालेले पक्षी टाकणार आहेत. तर बघूया कसे टाकतात. आणि देताना पहिले उजव्या डोळ्यात द्यायची, एक थेंब टाकायचा आणि परत अशा पद्धतीने सोडायचे, कारण पहिले उजव्या डोळ्यात टाकल्याने नंतर आपल्याला लक्षात येते की आपला उजवा डोळ्यात टाकला गेला आहे बुवा आणि डावा डोळा बाकी. असं एक एक पक्षी. आणि पक्ष्यांचे वॅक्सिनेशन झाल्यानंतर त्यांना गुळ पाणी नक्कीच द्यावे, कारण त्यांचे जे कॅल्शियम असतं ते थोडं कमी झालेलं असतं आणि गुळामुळे आपलं जे कॅल्शियम आहे ते चांगल्या प्रकारे पक्ष्यांना ग्रोथही करतं आणि कॅल्शियमही वाढतं. त्याच्यामुळे वॅक्सिनेशन जर शक्यतो रात्रीच्या वेळेस करायचं, कारण रात्रीच्या वेळेस हे वॅक्सिनेशन चांगलं आणि उत्कृष्ट असतं. बहुतेक लोकांना कळत नव्हतं की वॅक्सिनेशन कशा पद्धतीने केले जातं, तर लोक कॉल करून विचारायचे आणि प्रत्येकाला आपला वेळ गमावून सांगणं हे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे लोकांचं मान्य होतं की तुम्ही व्हिडिओ बनवा आणि व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला कळवा बा वॅक्सिनेशन कशा पद्धतीने केले जात आहे. आणि वॅक्सिनेशन करताना आपले पक्षी मोजा मोजायला पाहिजे, कारण ते आपल्याला कळतं की आपले मरतूक किती झाली आहे, आपला खर्च किती झाला आहे, एक पक्षी कितीला पडलेला आहे, असे आपल्याला कळत असतं. लस देताना काळजी अशी घ्यायची की एकही पक्षी सुटला नाही पाहिजे. डबल पडलं तर काही प्रॉब्लेम नाही, कारण त्यांना काही इजा वगैरे वगैरे काही होत नाही, पण पक्षी सुटता कामा नये. आणि लसची जी पॅकिंग असते ती शंभर, दोनशे, पाचशे, हजार अशा पद्धतीने ज्या कंपनी आहेत त्यांनी ती पॅकिंग केली असते. आणि पन्नासही पक्षी राहिले तर शंभरची पॅकिंग घ्यावी लागते, दोनशे पक्ष्यांची पॅकिंग आहे आणि पाचशे पक्ष्यांची म्हणजे शंभर ते हजार पक्ष्यांची पॅकिंग असते ती.
आणि आपल्या ज्या रोगराईसाठी गावठी पक्षी असतो, कारण तो आपण अंड्यावर येईपर्यंत आपण त्याला विकत नाही, काही विकता काही नाही विकत, तर वॅक्सिनेशन करणं खूप गरजेचं आहे. कारण वॅक्सिनेशन केल्याने आपल्याजवळ तो पक्षी सहा ते सात महिन्याच्या जवळपास राहत असतो. त्याच्यामुळे जो आजार असतो, देव म्हणतो आपण, किंवा डोळे सुजणं, नाकाला फोड येणं, अशा पद्धतीने ते आजार येत नसतात. त्याच्यामुळे वॅक्सिनेशन ही केलीच पाहिजे. तर बघू शकता आता आपलं वॅक्सिनेशन जे कंप्लीट झालेलं आहे वॅक्सिनेशन देऊन, तर आता बघू शकता हे साधं पाणी, त्याच्यात हा काळा गूळ, काळा वापरताना काळा गूळ वापरायचा, कारण तो बिना केमिकल असतो आणि त्याच्यातून पक्ष्यांना कॅल्शियमही जास्त प्रमाणात मिळत असतं. असं चांगल्या प्रकारे विरघळून घ्यायचं. असं काळं पाणी दिसलं पाहिजे असं गूळ प्रमाणात टाकायचा. टाकल्यानंतर अशा प्रकारे ठेवायचं.